नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. केदारनाथ आम्ही कॅन्सल केलं. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळचे नऊ वाजलेत. सगळेजण आवरून वगैरे रेडी झालेत. गाडीत आलो, नाश्ता करण्यासाठी आलोय. इथं आमचं हॉटेल होतं ह्या साईडला. नितीन शेठ गाडीत सामान ठेवते, कुंदन शेठ आहे, बाकीची गँग इथं बसलेले. नाश्ता सांगितला पराठा आणि मॅगी वगैरे. स्पॉट भारी आहे. पिला बघा उड्या मारतो. काहीतरी सांगायचं ना तुला पिल्याबद्दल, बोलायचं ना.
सांगू का ब्लॉग मध्ये? सांगू का?
त्या दोघांचा टाइमपास चालू आहे काही ना काही. तुम्हाला दाखवतो मित्रांनो फ्रंट कॅमेऱ्याने. स्पॉट एकदम भारी आहे. तिथं जिथं आम्ही थांबलो होतो रूमच्या इथं. सगळे कुठेही थांबा म्हणा, जागा एकदम भारी आहे. तरी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आज केदारनाथला जायचं आहे आम्हाला. कुठल्याही परिस्थितीत पोचायचं, पण किती वाजतील ते सांगता नाहीत, कारण की दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर तरी आहे इथून केदारनाथ. त्याच्यामुळं जरा उशीर लागेल, कारण की जागोजागी ट्रॅफिक जाम होते, त्यामुळं उशीर लागतोय मित्रांनो. दाखवतो तुम्हाला बघा फ्रंट कॅमेऱ्याने. हे सगळे हॉटेलच आहेत छोटे छोटे. स्पॉट बघा, हे काहीतरी गावाचं कमान आहे छोटीसं. नाश्त्यासाठी आलो. आपली गँग बस छोटंसं आहे एकदम. हे हॉटेल होतं बारीक आमचं. गाडी आपली. या रस्त्याने पुढे जायचं आहे आम्हाला आता. समोर पण डोंगर आहे. आम्ही जिथं राहत होतो तिथूनच एक छोटीशी नदी जात होती. गाड्या चालल्यात आता. रात्रीचा शक्यतो कोणी प्रवास नाही करत, कारण की द दरड वगैरे कोसळण्याची भीती असते फार. त्यामुळं जास्तीत जास्त लोक आहे ना हे करतात, मुक्काम करतात. या रूमच्या समोरचा व्ह्यू होता आमचा. सगळा डोंगर आहे. इथं वस्ती आहे बघा, छोटी छोटी घरं दिसतात आहे. इथं आहे, वरती आहे. या साईडला शेती करत आहेत बघा, तिथं एक लेडीज बसली आहे. आणि ही नदी आहे छोटीशी, छोट्या छोट्या शेती आहे. या गाड्या आहे बघा चालल्यात.
हा केदारनाथला जातो, उत्तर काशीमधून हा रस्ता जा- जातो केदारनाथला. आणि समोरचा व्ह्यू बघा, सगळे डोंगरच डोंगर. रात्री प्रवास केला की क- काय कळत नाही, बघता येत नाही, त्यामुळं शक्यतो आम्ही दुपारचा सकाळचाच प्रवास करतो. नाश्ता करून निघायचं मित्रांनो. जरा उशीरच झाला आम्हाला आवरायला.
नहीं था तो समझ में नहीं आ रहा था कि यही है.
नाश्त्याला बसलोय आता. पराठा, मॅगी. हे भाऊ आपले पुण्यात होते, शेफ येते, सहा वर्ष पुण्यात होते, पुण्यात कल्याणीनगरला हॉटेलमध्ये. उत्तम भाऊ खातोय मॅगी, बघा कसा. पिल्या, कुछ तो भी बोल यार, कुछ तो भी बोल ना.
काय काही मॅगी खातोय,
तिकडे बघ की.
मॅगी खातोय, या मॅगी खायला.
मूड नाही बोलायचा आज. पावणे चार वाजलेत. हा श्रीनगरवरून रस्ता येतो आणि हा रस्ता या साईडला केदारनाथला जातो. जेवायला थांबलो होतो, जेवण वगैरे झालंय, आता निघायचं. साठ किलोमीटर राहिलंय फक्त केदारनाथ.
हाय गाईज, जेवण झालंय, जेवण झालंय आता.
आला बघा, साठ किलोमीटर राहिलंय केदारनाथ फक्त. या साईडला नदी वाहती. आता ज्या रस्त्याने आलो तो फार भयानक रस्ता होता, एवढा बारीक घाट होता ना, कमीत कमी शंभर किलोमीटर सगळा घाटच होता. वैताग आला त्या घाट क्रॉस करून इथं यायला. आता मेन रस्ता आहे, आता रस्ता चांगला, आता एवढा घाट वगैरे नाही, त्यामुळं काय अडचण नाही. बहुतेक एक दोन असाच रस्ता असेल पुढं तर एक दोन तासात तर पोचू आम्ही केदारनाथला, म्हणजे साधारण सहा एक वाजेपर्यंत. पण आज रात्री आम्ही मुक्काम करणार, उद्या सकाळी वरती जाणार आहे. अजून काय नक्की नाही तसं प्लॅनिंग तर तसं आहे आहे, पण बघू तिथे गेल्यावर कळ नेमकं काय करायचं आणि काय नाही. हे लोक जेवत, झालं जेवण, निघूयात मित्रांनो. सकाळचे साडेदहा वाजलेत मित्रांनो. आज दुसरा दिवस आहे. केदारनाथ आम्हाला फक्त सात आठ किलोमीटर राहिले, कारण की रात्री उशीर झाला होता, ट्रॅफिक जाम होते सगळीकडं, त्याच्यामुळं थांबलो आम्ही हॉटेलला. आता सकाळी निघालो, नाश्ता करण्यासाठी आलोय. नाश्ता चालू आहे. पुरी भाजी सांगितलं, पुरी भाजी भेटली, मॅगी आणि पुरी भाजी. पिल्या
तुम्ही ब्लॉग करताय ना? हाय.
मॅगी खातोय या मॅगी खायला. आता केदारनाथला जाणार आहे.
मॅगी खाते. बोल बोल.
त्यानंतर तिथं टेंट मध्ये राहून परत येणार आहे.
केदारनाथला चाल. हेलिकॉप्टर आहेत खूप, हेलिकॉप्टरच्या राईड चालू आहेत.
आणि हे आलं ना
हेलिकॉप्टरसाठी रेल्वेकडे ते कॉन्टॅक्ट, त्यांच्याकडून ऑनलाईन बुकिंग करायला लागतं. दिसणार नाही ह्याच्यात. ट्रॅफिक खूप जाम आहे, पब्लिक आहे इथं.
सेकंड मध्ये तीन कोटी अडीच
आपली गाडी लावली आहे तिथं.
सेकंड मध्ये अडीच तीन कोटीत मिळतं, लोन करून घ्यायला पाहिजे.
नाश्ता करून निघत मित्रांनो आता.
हो शेठ.
अगं समोर हेलिकॉप्टर आहे,
तिथं हेलिपॅड आहे.
हेलिपॅड आहे तिथं. सारखे हेलिकॉप्टर चालू आहेत.
मी घेतला आहे. हा, मी पुरी पुरी चांगली लागते का रे?
मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेत. तुंगनाथ तुंगनाथला आलोय आम्ही. केदारनाथ आम्ही कॅन्सल केलं कारण की दोन चार दिव तीन ते चार दिवस लागणार होते तिथं, त्याच्यामुळं आम्ही कॅन्सल केलं. आणि ट्रॅफिक खूप जाम आहे, पब्लिक एवढं आहे ना की गाडी काल सहा किलोमीटर आम्हाला यायला कमीत कमीत कमी सात ते सहा तास लागले. त्याच्यामुळं फुल गर्दी आहे, त्याच्यामुळं आम्ही केदारनाथ कॅन्सल केलं आणि आता चाललोय बद्री ब बद्रीनाथला. बद्रीनाथला जाताना मध्ये तुंगनाथ लागले आम्हाला, तिथं थांबलोय. पण तिथं पण जायचं म्हटल्यानंतर चार किलोमीटर जायला लागतं चालत, त्यामुळं आम्ही डायरेक्ट आता बद्रीनाथला जाणार आहे. सगळे थांबलोय आता, फोटो वगैरे काढत आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा सगळेजण फोटो काढत आहेत. पिले भाई
हड्डा दाखवा.
इथं हे खूप वेळ झाला, केदारनाथचं दर्शन नाही होत शकलं आमचं. ते एक फक्त जरा हे झालं. समोर बर्फाचा डोंगर आहे बघा, दिसत नाही जरा, क्लिअर नाही वातावरण, सगळंच हे झालं. केदारनाथचं कॅन्सल झाल्यामुळे जरा सगळ्यांचा मूड वगैरे ऑफ झाला. केदारनाथचं दर्शन व्हायला पाहिजे होतं, पण सगळ्यांनी निर्णय घेतला आम्हाला म्हणजे आज गुरुवार आहे, रविवारपर्यंत आम्ही रिटर्न आलो असतो जर केदारनाथचं दर्शन घ्यायचं होतं तर. पहिले सहा किलोमीटर आम्हाला चालायला लागलं असतं. सहा किलोमीटर चालल्यानंतर मग तिथून परत लोकल गाडी करून पुढचा प्रवास आमचा चालू झाला असता. आणि त्याच्यानंतर घोड्यानी आम्हाला चौदा किलोमीटर जायचं होतं, त्याच्यासाठी लाईन पण खूप होतं आणि पास वगैरे चेक करण्यासाठी तीन किलोमीटरची लाईन होती. त्यामुळं सगळ्यांनी निर्णय घेतला आणि ते कॅन्सल केलं आम्ही. आता चाललोय बद्रीनाथला, तिथं पण गर्दी आहे म्हणतात, पण जायलाच लागेल आता. दोघं बघ ना कसे बस, छत्री बघ त्यांची.
दगडाची छत्री केली.
हम्म.
एम टी अरे फोटो बघा कसा काढतो पावसात तो.
ते गौरव हेच काढू अरे.
कशाची झाड आहेत ही?
लव्हेंडर.
गुड. कसे वाटतायत?
मस्त वाटतंय.
हा तर पडणार.
नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आज अ, शुक्रवार आहे. अ, बद्रीनाथला पोचलोय आम्ही रात्री, पण उशीर झाला आम्हाला, साडेबारा एक वाजले अ, बद्रीनाथला पोचायला. हे मागं जे आहे ते आमचं हॉटेल आहे, इथं थांबलेलो आहे. आणि गंगोत्री, यमुनोत्री आणि केदारनाथ. अ, केदारनाथला तर अ, आमचं बॅड लक झालं, अ, वरती जायला भेटलं ना मित्रांनो, कारण की गर्दी इतकी भयानक आहे. म्हणजे गाड्यांची लाईन तर ती तीस चाळीस किलोमीटरपर्यंत गाड्यांच्या लाईनच लाईनी, ट्रॅफिक हे करतात, अडवून ठेवतात, त्याच्यामुळं वरती जातात नाही. आणि टी व्हीला पण दाखवते की खूप गर्दी आहे म्हणून केदारनाथला, म्हणजे पब्लिक एवढे आलंय की विचारताच होई नाही. आणि चालायची पण लाईन भरपूर आहेत. शेट आले नितीन शेट.
Good morning.
अं, ते आणि मी उठलोय, आलोय आता. आता दर्शनाला जायचंय. केदारनाथला गर्दी एवढ्या प्रमाणात आहे, म्हणजे लाईनीला वगैरे फार वेळ लागतो, त्याच्यामुळं ते आम्ही ड्रॉप केलं. आता आलोय बद्रीनाथला. बद्रीनाथला आता दर्शनाला जायचं थोड्या वेळात. आणि सीन इथला खूप भारी आहे, मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. तर मित्रांनो, काल पण ब्लॉग एंड नव्हता केला, तर आज हा ब्लॉग एंड करतो. ब्लॉग व्हिडिओ आवडला असता तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.